सुमित भाई आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तर देतातच, परंतु चांगल्या क्वालिटीच्या म्हशी कशा ओळखायला पाहिजेत हे सुद्धा सांगतायत.
ये चौड़ाई और ये चौड़ाई सबसे ज़्यादा होती है मुर्रा भैंस में।
ते पण आम्हाला जशी किंमत पाहिजे ती आम्ही किंमत सांगितली, तिच्यापेक्षा कमीमध्ये आम्हाला म्हैस घेऊन दिलं.
हां हां.
मग
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महादेव झोळ आणि तुम्ही पाहताय कृषी सल्ला यूट्यूब चॅनल. आणि जसं की तुम्ही पाहताय, मागील काही दिवसांपासून मी हरियाणातील मुरा जातीच्या म्हशी आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी घेऊन जात आहेत, त्या संदर्भात इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओची सिरीज चालू केलेली आहे. यातील अनेक व्हिडिओज आपल्याला खूप छान आवडलेले सुद्धा आहेत. आज मी आलेलो आहे सुमित पन्नू यांच्या डेअरी फार्मवरती आणि माझ्याबरोबर सुमित पन्नू तर आहेतच, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील तरुण शेतकरी आहेत ज्यांनी सुमितजी पन्नू यांच्या डेअरी फार्मवरून मुरा जातीच्या काही म्हशी खरेदी केलेल्या आहेत. त्या संदर्भात आपण त्यांचा या ठिकाणी शेतकऱ्यांचा अनुभव कसा होता आणि सुमितजी पन्नू यांनासुद्धा आपण विचारूयात की या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आपण कशा पद्धतीच्या म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. या सगळ्या माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी अजूनपर्यंत आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण या डेअरीचे ओनर सुमितजी पन्नू यांचा परिचय करून घेऊयात. आपका परिचय करा दीजिए सर.
पहले तो सर सभी अपने महाराष्ट्र के किसान भाइयों को मेरा नमस्कार, राम राम। मेरा नाम सुमित पानू है। सुमित पानू डेयरी फार्म के नाम से अपना जींद हरियाणा में डेयरी फार्म है सर।
अच्छा साहेब, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी महेश लंगोटे, मी परभणी महाराष्ट्रामधून आलो इथं.
परभणी महाराष्ट्र. आपण कुठून आलात सर? राहू दे.
जालना जिल्हा.
<clears throat> Jalna जिल्ह्यातून.
जालना जिल्ह्यातून. प्रॉपर जालनामध्येच का?
नाही, वाई, मंठा तालुका.
नाही, जालना जिल्ह्यातून वाई तालुका म्हणतात.
अच्छा, तुम्ही कुठून आलात आणि आपलं नाव सांगा.
वाईहून, मंठा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
तुमचं नाव पण सांगा.
अरुण दिगंबर उबाळे.
अरुण दिगंबर उबाळे.
उबाळे.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रभाकर बाबुराव जंजिरी, राहणार वाई, तालुका मंठा, जिल्हा जालना.
वा, छान. शाळेमध्ये जसं नाव सांगतात ना तशा पद्धतीने नाव सांगितलं साहेबांनी. तुमचं नाव सांगा.
विलास परांडे,
विलास परांडे. आणि तुम्ही कुठून आलेले आहेत?
परभणी.
परभणीमधून. म्हणजे साधारणपणे जालना आणि परभणी या भागातील आपले हे शेतकरी बांधव आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आता म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर मी सगळ्यात सुरुवातीला आपल्या ग्रुपपैकी तुम्हाला साहेब प्रश्न विचारतो की मुरा जातीची म्हैस आपण खरेदी केलेली आहे दूध व्यवसायासाठी, मुरा जातीचीच म्हैस का खरेदी केली आपण?
मुर्रा जातीच्या म्हशीचा एक विचार अभ्यास केला तर जास्त दिवस दूध देणं, भाकड काळ कमी असणं आणि थोडं तिचा दुधाचं कॅपॅसिटी सगळ्यापेक्षा जास्त असणं, अशी माहिती मिळाल्यामुळं मुर्रा जातीची म्हैस आम्ही घ्यायला आलो.
अच्छा अच्छा. यापूर्वी आपल्याला मुरा जातीची म्हैस तुम्ही कधी आपल्या इकडे बघितली का किंवा पिळून घेतली का?
नाही, ही पहिलीच वेळ आहे माझी मुर्रा जातीची म्हैस घ्यायची.
अच्छा, जाफराबादी म्हशी होत्या आणि जरशा वगैरे आपल्याकडे होत्या का?
यापूर्वी माझ्याकडे जाफराबादी म्हशी आहेत. हो हो. जर्सी वगैरे गाई नव्हतो घेत मी.
अच्छा, ठीक आहे. मुरा म्हैस बद्दल यांनी सांगितलंय, तुम्हाला काय वाटतं मुरा म्हशी बद्दलची माहिती काय?
चांगली आहे ना.
चांगली आहे.
हां, दूध जास्त दूध देते.
कशासाठी चांगली आहे नेमकी? दूध जास्त देते.
हां,
आणि मुरा म्हैसच आहे प्रॉपर, ही ओळख कशी तुम्ही करू शकता, तुम्हाला काय वाटतंय?
कशी ओळखली की मुरा म्हैस ही परफेक्ट आहे?
नाही, आता हे काय झालंय की आपल्याला एक तर माहिती नाही, आता विश्वासानं त्याच्याच घेणे ना सुरुवात केली म्हणल्यावर. हा.
अच्छा, याच्यापूर्वी तुम्ही मुरा म्हैस कधी पिळून बघितली का?
हां. नाही नाही, आता पहिलीच वेळ असं आपण इकडं आलेलो आहे. हां.
पहिलीच वेळ इकडे आली. या ज्या म्हशी सगळ्या खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही मला सांगा की ही एका जागेवरून घेतल्यात का शोधून घेतलेल्या आहेत कुठून?
नाही, यांनी <clears throat> प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन ज्याला आपल्याला जशी चॉईस पाहिजे त्या हिशोबानं, पुन्हा रेंजच्या हिशोबानं, पुन्हा चांगल्या चांगल्या क्वालिटीची म्हैस देतात ते.
आलं का?
आणि आता एवढे जण तुम्ही एकत्र आलेला आहात म्हशी खरेदी करायला, तर मग सगळेच एका एका वेळेस गेला होतात की दोघं जण एक जण कसे गेला होतात?
सगळे सोबतच होतो जेव्हा आमचा ग्रुप आहे
नाही, सगळे सोबत सोबत सोबत.
सगळे सोबतच.
5 जण सगळे सोबत.
मग तर कधी कधी असंही झालं असेल की तुम्हाला जी म्हैस आवडली ती यांना पण आवडली असेल किंवा
नाही, आवडली तरी पण ते आम्ही ॲडजस्ट करून घेतला. हा, ॲडजस्ट करून घेतला.
एकामेकामध्ये, नाही तर इकडे भांडण करू नका बरं का, आपण एवढे लांबून आलो आणि इथे भांडत बसायचं नको.
नाही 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 नाही, ॲडजस्ट करून घेतलं, ॲडजस्ट करून घेतला आम्ही.
अच्छा, मला एक आपल्याला विचारायचं आहे की महाराष्ट्रातील माणसं कुठलीही गोष्ट खरेदी करत असताना घासाघीस 100% करतात, त्याच्याशिवाय आपल्याला खरेदी केल्याचा आनंदच मिळत नाही.
हो.
तुम्हाला घासाघीस करायला मिळाली का?
हो, आम्हाला घासाघीस करायला मिळाली. एखाद्या म्हशीची किंमत आम्हाला जास्त वाटू लागली की आम्ही सेटला सांगायचं किंवा खूप किंमत जास्त व्हायली.
हा, बस शेठ हे तुमच्या बाजूने होते का तिकडल्या शेतकऱ्याच्या बाजूने?
नाही, सेट संपूर्ण आमच्या बाजूने होते.
अहो, पण त्यांचा हरियाणा आहे, ते त्यांच्या बाजूनेच असतील ना?
ते पण आम्हाला जशी किंमत पाहिजे ती आम्ही किंमत सांगितली, तिच्यापेक्षा कमीमध्ये आम्हाला म्हैस घेऊन दिलं.
हा हा,
मग आम्हाला कळालं की आमच्याच बाजूने आहेत.
अच्छा, खात्री पटली की ते तुमच्याच बाजूने आहेत.
खात्री पडली.
सुमित जी, और एक चीज आपको मैं पूछना चाहूंगा. हमारे महाराष्ट्र में क्या होता है कि कोई चीज अगर मुझे पसंद नहीं आती, मैं लेना नहीं चाहता, तो फिर जबरदस्ती आप उनको तो भैंस देते नहीं जैसे इन्होंने कहा, लेकिन कोई किसान ऐसे भी होते हैं कि जो आपको भैंस पसंद नहीं आएगी वो उनको पसंद आएगी, तो वो ऐसे कुछ बोलते हैं कि मेरे को यही भैंस लेनी है, उनके हिसाब से चलते हैं क्या ऐसे कोई?
उस नहीं नहीं सर, आपने उधर के आदमी को थोड़ा नॉलेज कम है जानवर का, आने के बाद उनको समझा दिया।
अच्छा. हम्म,
ऐसी भैंस जो मेरे को पसंद नहीं आई, भाई मेरे को ये पता है ये भैंस किसी भी तरीके से नहीं परवड़ेगी, उसको एक बार, दो बार, तीन बार मेरा फ़र्ज़ है, और फिर भी अगर वो ये बोलेगा मैं तो ये ले आऊँगा, तो उसको सीधा बोल देता हूँ इस भैंस की अपनी कोई गारंटी नहीं भाई।
हम्म, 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 अच्छा.
अब आप पैसे अगर मेरे से ऊपर हो गए इसको ले रहे हो, पैसे लगा रहे हो, तो ये कुछ भी करे, ये नहीं है कि गारंटी नहीं कि वो भैंस रास्ते में कुछ दिख, वो तो है, लेकिन उधर क्या देगी क्या नहीं उसका कोई गारंटी नहीं, सीधा साफ बोल देता हूँ।
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. मला एक सांगा तुम्ही पाटील, की ज्या पद्धतीने आता आपली ही चर्चा चाललेली आहे, तुम्ही एकदम शांत दिसताय, गंभीर, तुम्हाला असं वाटतंय की काही टेन्शन वगैरे, तसं टेन्शन तर नाही ना आलं?
नहीं, ये 3-4 बार आ चुके हैं।
अहो, मी तुमचाच माणूस आहे. 3-4 बार या पुढे या जरा. 3-4 वेळा आलात म्हटल्यावर हसा ना मस्त, बघ हसले छान दिसताय तुम्ही. तुम्ही किती म्हशी घेतलेल्या आहेत
मी चार नेलेले आहेत अगोदर याच्याकडून.
अगोदर? नेलेल्या आहेत, आणि आता किती घेतलेत?
हां, चार. हे आता आमचे मित्र आपले हे अजय लंगोटे याच्यासोबत आलेलो आहे, त्याच्या खरेदीसाठी आलेलो आहे.
बर बर, अच्छा, म्हणजे अनुभवी व्यक्तींना घेऊन आलेले आहेत तुम्ही म्हशी घेण्यासाठी. बर बर.
एक्चुअली ये भी 2 म्हैसी लेने आए थे और टाइम के अकॉर्डिंग
हम्म,
इनकी म्हैसी नहीं खरीद पाए, इनको देने के उसमें.
इनको दे दिए. अच्छा.
अभी आज लोडिंग है इनका, कोशिश है अभी मैंने गाड़ी देखना है कि वो 10 म्हैसी का आया, 11 का या 12 का.
हम्म, हम्म, हम्म.
तो इनको तो मैं अगर ये बोलूँगा ये म्हैसी दे रहा हूँ, इनको दिक्कत नहीं, क्यों ये 3-4 बार इधर से लेके जा चुके हैं, इनको पता है जो बोलेगा वो मिलेगा.
अच्छा. तुम्ही मला काय सांगा, एक आपल्या महाराष्ट्रातील जरा जवळ या, महाराष्ट्रातील तरुण उद्योजक जो दूध व्यवसाय करू इच्छितो, आता आपल्याकडे तर दुधाच्या बाजाराची लय बोंबाबोंब आहे, बेकारी आहे.
नाही नाही नाही, दूध हो, बेकार आहे.
आणि हा व्हिडिओ जर समजा शासनातील काही लोकांनी बघितला तर माझी त्यांनाच विनंती असणार आहे की जरा दुधाचे दर वाढवा राव, कारण हरियाणामध्ये 80-85 रुपये लिटरपर्यंतचे दर आहेत आणि आपल्याकडे 55 आहे, 50 पण आहे, अगदी कमी, अगदी कमी.
हो हो. आपले तर 55च आहे, 55च आहे, 55 आहे, 50 55च आहे, 50च आहे. हां
तर मग तुम्ही तरी सुद्धा आपल्या एखाद्या तरुण शेतकऱ्यानं जर या हरियाणाच्या मुरा म्हशी खरेदी केल्या तर दूध चांगलं मिळतंय, भाकडकाळ कमी आहे, त्यांना खायला बी कमी लागतंय आणि शांत म्हशी त्या, तर हा व्यवसाय करावा का?
हां हो हो. व्यवसाय करावा, पण दुधाचे रेट कमी आहेत ना आपल्या इकडं.
अच्छा, हां.
हां, दुधाचे रेट कमी असल्यामुळे ते आपल्याला परवडत नाही.
पण आपल्या इकडल्या म्हशीनं जर दूध कमी दिलं तर मग अजिबातच परवडत नाही, पण कमीत कमी ही म्हैस जास्त दूध देते म्हणून हा व्यवसाय करायला पाहिजे, पुरतो.
नाही ना परवडत. हा, पुरतो पुरतो. हां हां.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रातील आपल्या शेतकऱ्यांनी जर नव्यानं व्यवसाय सुरू करायचा असेल दूध व्यवसाय, तर नक्कीच हरियाणातील मुरा म्हशी खरेदी करून आपल्या दुधामध्ये वृद्धी करू शकता. आणि त्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपण येऊ शकता हरियाणामधील जिंद या ठिकाणी सुमितजी पन्नू यांच्या सुमित पन्नू डेअरी फार्मवरती. सुमित जी, आपके यहाँ से तो मैंने देखे कि बहुत से भैंसे महाराष्ट्र में जाती हैं, हमेशा आपके यहाँ पे महाराष्ट्र के कस्टमर होते हैं.
बिल्कुल
तकरीबन महाराष्ट्र में कितने भैंसे आपके महीने की जाती हैं?
सर, ये तो कभी काउंट नहीं होता कि यह है कि जैसे इस महीने है, इस महीने की अभी इनकी ये गाड़ी है, मेरी 22वीं गाड़ी है, 22वीं गाड़ी है।
इस महीने की 22वीं गाड़ी.
इनकी गाड़ी से अलग 2 गाड़ी और तैयार खड़ी है।
अच्छा,
तो ये तो काउंट नहीं होता, क्या पता अगले महीने 7-8 जाए, लेकिन साल का लगभग लगभग 1200 से 1300 महीसे जाता ही जाता है,
1200 से 1300.
1300 महीसे।
अच्छा, अतिशय जास्तीत जास्त म्हशी जाणारी जर डेअरी म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण 1200 ते 1300 म्हशी जर यांच्याकडून आपल्या फक्त महाराष्ट्रात जात असतील तर नक्कीच आपल्या आजूबाजूला सुद्धा एखादी मुरा म्हैस आपल्याला बघायला भेटेल. सुमित जी, और एक बताइए, महाराष्ट्र के अलावा भी कहाँ पे आपकी भैंसें जाती हैं?
पैन इंडिया जाता है सर, इधर हम इधर से ही स्टार्ट हो जाओ, पंजाब, यूपी, राजस्थान, एमपी में आपके, फिर महाराष्ट्र में, आंध्रा, कर्नाटका।
अच्छा, सब तरफ आपकी सुविधा है.
हाँ, मैक्सिमम भैंस जाते हैं मेरी पंजाब में, अपने आंध्रा में, महाराष्ट्र में, ये 3 स्टेट में ज़्यादा जाती। बाकी दो चार दो चार गाड़ी तो हर स्टेट में जाती है हर साल।
अच्छा. पाटील, मला एक सांगा, तुमच्याकडे आत्ता घरात किती जनावर आहेत आणि कोणते कोणते आहेत?
माझ्याकडं 10 म्हशी आहेत सध्याला आता.
आणि ते दूध आपण डेअरीलाच घालताय की अजून दुसऱ्या प्रकारे रतीब वगैरे?
नाही, माझा स्टॉल आहे स्वतःचा.
अच्छा,
स्टॉलवर जातात माझं.
तुमच्या जिल्ह्यामध्येच कुठल्या, परभणीमध्ये, सोनपेठमध्ये?
हो, सोनपेठमध्ये.
तुमच्याकडे अगोदर मागच जाऊ नका लय, मराठी माणसाचा छाती ठोकपणे पुढे आला पाहिजे ना, लपायचंय कशाला?
तुमच्याकडे अगोदरची किती जनावर आहेत?
नाही, आपल्याकडे गावरान म्हशी आहे. आपले आता ही सुरुवात चालली, मी म्हणलं आता हिच्यातून कसं राहते मग आता हां वाढवायचे.
हां हां, त्यानुसार वाढवायची. बरं बरं. आणि आता तुम्ही काय घेतलेत का मग म्हशी?
एक घेतली ना.
बरं.
हां,
आणि तुम्ही आता घेतलेल्या ह्या म्हशींचं दूध डेअरीलाच घालणार की कसं काय प्लॅनिंग?
सध्या तर डेअरीलाच आहे आपलं.
सध्या डेअरीलाच.
हो.
बरं, तुमच्याकडे अगोदरची किती जनावर आहेत?
दोन HF गाई आहेत.
अच्छा.
हां, आणि आता ही एक आहे तिसरी मसाल.
आणि जमीन किती एकर आहे आपली शेती?
जमीन 9 एकर.
तसं तर तुमच्याकडे जमिनी भरपूर आहेत, पण पाणी वगैरे आहे का?
हा, जमीन भरपूर, पाणी नाही.
बागायत आहे? पाणी कमी आहे का?
हा हा, हिवाळ भरणच फक्त.
अच्छा.
हां.
तुमच्याकडे किती म्हैस अगोदरची जनावरं किती इथं?
जनावर आमच्याकडे म्हैस आम्ही पहिल्या वेळेसच चालली पुरा आणि बैल वगैरे शेतीसाठी आहे समजा.
अच्छा, शेतीसाठी आहे ते तर आपल्याकडं म्हणजे आपली लक्ष्मी म्हणली जाते ते असतंच आपल्याकडे.
हो, ते आहे. हो, लक्ष्मी ते आहे.
साहेब, आपल्याकडे किती अगोदरची जनावर आहेत?
अगोदरचे 10-12 जनावर आहेत, त्यातले म्हशी 7 आहेत, बाकीचे गाय बैल वगैरे आहेत.
7 म्हशी. बरं, मला अजून एक कॉमन प्रश्न विचारायचा आहे आपल्या सगळ्यांसाठी, कॉमन उत्तर दिलं तरी चालेल. दूध व्यवसाय करण्यासाठी जर्शी योग्य का म्हैस योग्य?
म्हैस.
दराच्या हिशोबानं तर म्हैसच योग्य सध्या. हा.
दराच्या हिशोबानं. अजून
म्हैस.
म्हैसच योग्य.
म्हैस योग्य. दुसरी गोष्ट, दराबरोबरच आता इकडल्या म्हशी 10-10 20-20 लिटर दूध देत आहेत ना, 20-20 लिटर, तर मग ते जर्शीच्या लेवलला जाते, दर बी जास्त आहे आणि दूध बी जास्त आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला म्हैस परवडते म्हणता येईल. सुमित जी, आपके यहाँ से भैंसें जाती हैं और नए नए भैंसे यहाँ पे आप लेके भी आते हो, तो मोस्टली हमारे जो किसान हैं, नए बंदे जो आने वाले, उनको आप कैसे बताओगे कि कौन से रेट में भैंसें मिलती है, कौन से कौन से टाइम पे ब्याही हुई भैंसें मिलती है, आपके यहाँ पे कौन से कौन सी भैंसें रहती है, जरा बताइए.
सर जाती तो अपने इधर देखो अदर डिस्ट्रिक्ट हैं, जैसे हिसार हो गया, उधर राजस्थान का भी भैंस आता है, अपना करनाल हो गया, उधर यूपी का भी आता है।
हाँ हाँ
क्यों ये रियल है, जब बात ऑनलाइन ये चल रही है तो सामने वाले को पता चले। और रही बात जींद की, जींद अपना हरियाणा के मीड में है, इधर अपने पास मुर्रा से अलग ब्रीड नहीं है,
अच्छा,
क्यों अपने को कहीं का बाहर का ला के इधर सेल करने की जरूरत ही नहीं पड़ती, इधर ही अपने पास ज़्यादा है, अपनी ही नहीं सेल कर पा रहे तो दूसरी किसकी सेल करेंगे लाके।
बराबर बराबर.
और जब नया किसान आता है, पहले तो ये देखा जाता है कि वो फाइनेंशियली कितना स्ट्रोंग है सर।
हम्म, हम्म,
अब जैसे इन्होंने एक ली, एक दो वाले, उस आदमी को तो यही बोला जाता है आप स्टार्टिंग कर रहे हो, ब्यूटी पे मत ध्यान दो, आप देखो सिर्फ दूध पे, क्यों पैसा भैंस के नीचे दूध से ही आना, नीचे से ही पैसा होता है, ऊपर नहीं होता है।
हम्म, हम्म, दूध पे ध्यान दो, बराबर, सही सही है.
ऊपर तो अपने मन पे पैसा लगाया जाता है, सुंदर लग रही है।
हम्म,
अब सर ने कल एक म्हैसी ली है, 145 की ली, वो दूध तो क्या पता एक 10 वाली भी उतना ही देगी और इनकी 45 वाली भी देगी, लेकिन वो जो बीच का अंतर है उसकी हाइट लेंथ और ब्यूटी का, नीचे से कास क्वालिटी अच्छी है, सर का गैप कितना है, रिंग कितना गोल है, वो इन चीज़ों पे भी पैसा लगता है हमारे इधर।
हम्म, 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 अच्छा, पैसा लगता है, अच्छा.
हरियाणा में का कई बार फ़ोन आते हैं मेरे पास, भाई मेरे को तो 60, 70, 80 में भैंस चाहिए।
हम्म हम्म हम्म
उनको मैं सीधा आज भी बोल रहा हूँ और पहले ही बोलता हूँ, ऐसी भैंसें ना तो मैं खुद लेता ना मैं दिलाता सर।
हम्म हम्म. अच्छा सर, मेरे को
इसका रीज़न एक ही है, 3-3 लीटर वाली उधर है, इधर क्यों आ रहे हो,
बराबर, यहाँ पे तो हमें ज़्यादा दूध चाहिए, इसीलिए तो आ रहे हैं.
इतने 2000 किलोमीटर क्यों आ रहे हो भाई, एटलीस्ट कम से कम 5 लीटर तो दे, उधर से कुछ ना कुछ तो ज़्यादा दो,
बराबर बराबर, चाहिए ही चाहिए. और हमारे यहाँ पे दूध का दर जो है, रेट है कम, तो कम से कम दूध की क्वांटिटी तो हम बढ़ा सकते हैं.
बढ़ाएं तभी परवड़ेगी ना सर।
क्वांटिटी बढ़ाएंगे तो वो लेवल हो जाएगा. अभी और एक बात मेरे जहन में आ गई है और वो ये है कि जैसे आपने बताया था कि बहुत से किसानों को भैंस के बारे में जानकारी नहीं होती. मला मंडळी हा प्रश्न सतावत होता की जर आपल्याला माहिती नाहीये तर ती माहिती अगोदर घेतली पाहिजेत. यांच्याकडूनच आपण विचारून घेऊयात, कारण आपल्याला माहिती नसेल तर ती विचारणं पण खूप महत्त्वाचं असतं. मुझे आप सुमित जी बताइए, अगर हमें हमारे किसानों को महाराष्ट्र के इतनी भैंसों की जानकारी नहीं है तो इस वीडियो में भी हज़ारों लोग देखेंगे तो उनको एक प्राथमिक ज्ञान तो हो जाएगा कि भैंसों को अगर यहाँ के मुर्रा भैंसों को पहचानना है, अच्छी क्वालिटी की पहचानना है, दूध अच्छी देने वाली पहचानना है, तो एक ऐसे कुछ मेन मुद्दे आप बताइए जिससे वो लोग जानकारी पा सके.
मेन मुद्दा सर, आपके उधर के लोग सोचते रिंग गोल है तो मुर्रा है। एमपी की हाँ, सींग रिंग उसी को बोलते हैं।
सींग में
एमपी की भैंस का भी रिंग गोल है, यूपी वाली का भी है, पंजाब वाली का भी, राजस्थान वाली का, वो मुर्रा नहीं है।
पॉइंट टू बी नोटेड ये. अच्छा
मुर्रा की मोटी मोटी पहचान बताता हूँ भैंस के साथ ही आपको।
अच्छा, नजदीक लेके जाओ.
अपने जींद की भैंस होएगी ना, कोई भी हो, नीचे जो पैर है सबसे पतले पैर मुर्रा के ही मिलेंगे।
अच्छा.
ये जो चीज़ दिख रही है नीचे नीचे से लेके ऊपर सबसे पतले मिलेंगे। हाइट कोई मायने नहीं रखती मुर्रा की, लेंथ रखती है।
अच्छा.
जितने भी आप ब्रीड उठा के देखोगे, जैसे ये हाइट में कम है लेकिन फिर भी इसकी लेंथ इतनी इतनी हाइट की और कोई ब्रीड को इसको सामने खड़ा करोगे इसकी लेंथ ज़्यादा होएगी।
हम्म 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 लंबाई ज्यादा होती है इसकी. हम्म. अच्छा,
भैंस का वी आकार होता है इसका, पीछे से चौड़ी आगे से पतली होती है।
म्हणजे या बाजूनं मोठी आणि पुढच्या बाजूला बारीक अशा वी आकाराची म्हैस मुर्रा समजली पाहिजेत. रिंग तर UP MPच्या पण म्हशीला असते असं म्हणतायत. शिंगाची गोलिंग, पाय बारीक असायला पाहिजेत, पातळ. और क्या क्या खासियत होती है मुर्रा की?
एक जो इसकी पीठ क्वालिटी होती है भैंस की, वो अदर भैंस देखोगे उसमें और इसकी पीठ क्वालिटी में आपको दूर से ही अंतर दिखेगा।
अच्छा,
ये चौड़ाई और ये चौड़ाई सबसे ज़्यादा होती है मुर्रा भैंस में।
अच्छा, ये खासियत है,
खासियत काफ़ी है सर, बहुत सी हैं।
बहुत सी खासियत है. अच्छा,
मैं अपने किसानों को बस यही बात, क्यों आपके उधर जो कास्टी दौंड घोड़ेगांव परभनी बाजार संगोला बाजार, उधर के व्यापारी भी लेके जाते हैं, ये नहीं बोलता मैं कि उधर मिलती नहीं है, लेकिन 80% माल एमपी और यूपी से लिया।
हाँ, वहाँ पे बाजार भी बड़ा है जानवरों का. अच्छा.
रिंग गोल उधर लोगों को पता नहीं, वो यही बोलते हैं कि ये हरियाणा से मुर्रा लाए हैं, भैंस 80,000 की बेची 1.5 लाख रुपए की। कस्टमर फिर मेरे पास फ़ोन करता, मैंने संगोला बाजार से कास्टी से मुर्रा भैंस ली थी और वो 3 लीटर दूध दे रही है।
अच्छा, तो फिर मुरा,
मैं 1.5 लाख की मैंने ज़िंदगी में भैंस ही नहीं देखी तो 3 दिया हो किसी ने।
हाँ, तो
1.5 लाख का मतलब तो मिनिमम से मिनिमम 13-14 लीटर
नहीं, इससे क्या होता है कि मुरा भैंस भी बदनाम होती है, आपके बारे में भी लोगों को गलतफहमी हो सकती है, हरियाणा के सभी लोगों के बारे में.
होती है सर।
तर मंडळी, मुरा म्हैस प्रॉपर जर घ्यायची असेल ना, तर त्यासाठीचे हे सगळे मुद्दे सांगितलेले आहेत आपले सुमित भाईंनी. त्याचबरोबर अजून पण काय मुद्दे असू शकतात, ते तुम्हाला सतत तुमच्या नॉलेजनुसार किंवा सर्चनुसार मिळूच शकतील, ते तुम्ही बघायचेत. आणि प्रॉपर मुरा जातीची म्हैस खरेदी केली तर तुमच्या दूध व्यवसायामध्ये नक्कीच वृद्धि होऊ शकते. मेरे को ये भी बताया गया था किसी ने कि ये जो वाली पूंछ होती है तो ये पतली होती है, ऐसा कुछ, ये देखो, तो ये भी सही है क्या?
सही है सर, लेकिन ये चीज़ जो बोलते हैं ना, ये आपके उधर बाजार में चलती है।
अच्छा, हाँ हाँ हाँ, ये मैंने देखा था कहाँ पे तो
बाजार में क्या करेंगे, देख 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 पतली है, मुर्रा है, यहाँ से भैंस की लगभग हर भैंस की पतली चमड़ी होती है।
पतली है, मुरा है, हाँ, हरियाणा की.
ये है व्यापारी की टेक्निक, पतली चमड़ी का और पतली चमड़ी, ये व्यापारी की टेक्निक है।
अच्छा, मंडळी, हे पण लक्षात ठेवा, याच्यापासून फसण्यापासून सावध राहा. सुमित भाई आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तर देतातच, परंतु चांगल्या क्वालिटीच्या म्हशी कशा ओळखायला पाहिजेत हे सुद्धा सांगतायत. आणि फायद्याची गोष्ट झालीच की नाही?
एक ये भी है सर, इधर ये नहीं है कि इधर भी यानी कि चलो भैंस को कचरा तो क्यों बोले नहीं का खाते हैं, इधर भी डाउन क्वालिटी की बात होती है सिलेक्शन पे।
अच्छा,
भैंस देख के कि ये भैंस लंबे दूध की है नहीं है। इधर भी ऐसी है कि कम दूध देने वाली, कम टाइम वाली, लेकिन जब बात आती है इतनी दूर से आदमी आ रहा है, उसको भैंस दिलानी है, तो वो वहाँ पे यही कोशिश रहती है भाई एटलीस्ट कम से कम 5-6 महीने की प्रेग्नेंट भैंस हो तब भी दूध दे।
अच्छा अच्छा,
तो अपनी तो कोशिश यही रहती है जितना हो सके लंबे दूध की, और भाई जितना हो सके ज़्यादा दूध की जाए।
अच्छा,
एक अपने उधर का जो भी आप भाई ये वीडियो देख रहा है ना, ये एक चीज़ से क्लियर आपको कर देता हूँ, भैंस का टाइम का 6 6.5 लीटर बच्चे से लग दे रही है ना, बहुत अच्छी भैंस होती है। ये वीडियो देख के वीडियो डालेंगे लोग 80,000 रुपये रेट, 20 लीटर दूध, ये सब झूठ है।
अच्छा
20 लीटर की दूध की भैंसें कहीं कहीं खड़ी हैं सर, कहीं कहीं
अच्छा, ज़्यादा नहीं,
हैं, लेकिन बहुत कम है।
बराबर.
उनके लिए लेने के लिए रियलिटी में पैसा लगता है। वो काम होता है, उस कस्टमर को इधर बुलाया, फंसाया, वो उतना पैसा देगा ठीक है, नहीं तो उसको 80,000 वाली ही भैंस जाएगी, 3-4 लीटर वाली।
अच्छा, अच्छा, और बोल की जाएगी 20 लीटर की.
बोल देते होंगे बुलाने के लिए 20 लीटर 80,000 में 20 लीटर का मतलब पकड़ के चलो सीधा सीधा 1.5 लाख रुपए कम से कम।
अच्छा
हाँ, ये बात सुनने के बाद भी अपने किसी किसान भाई को फंसना है तो आप फंसो।
अच्छा,
मैंने क्लियर करना था, कर दिया। ये बात क्या पता आज तक किसी ने बोला भी नहीं होगा वीडियो में।
तेच मला सांगायचं आहे मंडळी, मी जेव्हा जेव्हा सुमित भाईंचे व्हिडिओ बनवलेले आहेत तेव्हा तेव्हा सुमित भाईंनी त्यांच्या गोठ्यातून म्हशी खरेदी करा, मैं अच्छी भैंस देता हूँ असं अजिबात बोलले नाहीत. ते फक्त सगळ्या इन्फॉर्मेशन्स आपल्याला देत राहतात, चांगली चांगली माहिती देतात, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी फसला नाही पाहिजेत आणि त्याला चांगल्या क्वालिटीचं ब्रीडच पोचलं पाहिजेत, याच्यासाठी प्रयत्न करतात सुमितजी पन्नू आणि त्यांची सगळी टीम. सुमित जी, ये हमारे महाराष्ट्र के सभी किसान हैं, इनको भैंसे दिए, इनका लोड कब होने वाला है?
इनका आज ही लोड है सर, आज ही लोडिंग इनका।
आज ही लोड है. और कितने भैंसे अभी इनकी जाने वाली? कुल मिलाकर ये सब लोगों के कितने जाएंगे?
टोटल इनका 10 भैंस जाने वाला है।
ये सब का मिला के 10 जाने वाला है.
हाँ, 10 भैंस जाने वाला है।
हे महाराष्ट्रातली आपली मंडळीत ना थोड्या थोड्या घेऊन आधी परखून बघणार, कारण काय काय लोक अशी पण असतात एकदाच येणार, एकटाच 10 म्हशी घेऊन जाणार, 5-5 जणांमध्ये 50-60 म्हशी घेऊन जाणार. पण त्याच्याऐवजी जालना परभणी आपली अजून जास्त हुशार आहे की आधी थोड्या घेणार, बघणार आणि परत वापस येणार.
परत वापस.
मला अजून एक आपल्या ह्याच शेतकरी बांधवांसाठी मी एक प्रश्न विचारतो, तो तुमच्या बाजूचाच असावा कदाचित किंवा आपले नवीन जे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठीचा. जर आपल्याकडे पैसे नाही आहेत, कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं तर आपल्याकडे लगेचच पैसे प्रत्येकाकडे असतील असं नाही, ज्याची परिस्थिती चांगली त्याच्याकडे असतात. आपल्याकडे पैसे नाहीत तर आपण उसने पासने पाहुणे रावळ्यांकडून किंवा व्याजानं वगैरे आणून हा व्यवसाय करून परवडू शकतो का? तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही बी तेच केले आज.
तेच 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 केलं आम्ही बी.
तेच केलेलं आहे.
हा,
हा, आम्ही दोघांना तेच केलं.
अच्छा अच्छा,
आम्ही नुसतं पाहायला आलतो, यायला म्हणलो तर आम्हाला घ्यायची नाही.
बर बर,
नुसतं पाहायला आलो. मी म्हणलो तिथे गेल्यावर मग आमचं घरून ठरलं होतं घेऊ म्हणून, पण आधी पाहू आपल्या आयपतीच्या आत आहेत का बाहेर आहेत.
हां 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 हां.
मग इथं आल्यावर जशी हिशोबात बसली म्हणून घेतली.
मी मेन म्हणजे मुद्द्याला हात घातला म्हणायचं आहे की नाही? किती तुम्ही घेतले दोघांनी मिळून?
एक एक घेतले आम्ही, एक एक.
एक एक घेतलेले आहेत.
हा, एक एक.
मी सांगितलं तसं अगदी व्याजानं पैसे काढून सुद्धा म्हशी घेतलेत, पण परवडेल ह्या उद्देशानंच घेतले
हा, मग
हा, परवडण म्हणून हा.
आणि तुम्हाला वाटतंय 100% परवडेल.
हा, परवडण. हा.
त्याच्यामुळेच एक एक घेतली ना. आधी सुरुवात कशी केली, आपला अजून तर सोयाबीन हे हंगाम बाजूला आहे अजून.
बरोबर. अच्छा,
हा, मग ते सोयाबीन आता ही परवडी तर सोयाबीनचं निघल्याच्या बाद मग पुन्हा डबल दिवाळीच्या नंतर येऊ मग.
अजून एखादी घेऊ शकता.
हा हा हा.
बरोबर आहे. तर मंडळी, जर नव्यानं उद्योग करायचा असेल तर एक एक दोन दोन चार चार आपल्या आपल्या कुवतीनुसार म्हशी खरेदी करून आपण गोठा करू शकता. एकदाच 50-100 म्हशीचा गोठा करण्यापेक्षा अनुभव घ्या, शिका. म्हशी कुठं जात नाहीत आणि सुमित भाऊ भी कहाँ पे नहीं जाने वाले, ये तो यहाँ पे है, बेचते रहेंगे आपको अच्छी अच्छी क्वालिटी की भैंसे.
मला तुम्ही सांगा की तुमच्या आता भविष्यात किती म्हशी, काय गोटा वाढवायचा काय विचार आहे, कसा आपला विचार आहे?
हो, गोठा वाढवायचा विचार आहे आमचा. ह्या दोन म्हशीचा रिझल्ट बघायचा, याला पारखायचं, त्याच्यानंतर वाढवायच्या म्हशी कशा काय करायचं ते नियोजन पुढचं आहे आमचं.
अच्छा अच्छा. आणि आपल्या महाराष्ट्रात तर अजून एक गोष्ट होती की म्हशीच्या दुधाबरोबरच आपल्याला शेण पण चांगले मिळते, जे शेतीमध्ये पण आपल्याला उपयोगी पडते. त्याचबरोबर आपल्याला रेड्या पण मिळत आहेत आणि ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीतून आपला व्यवसाय वाढू शकतो, वृद्धिंगत होऊ शकतो. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्या जालन्यातील आणि परभणीतील शेतकऱ्यांनी चांगले अनुभव त्यांचे या ठिकाणी सांगितलेले आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या म्हशी खरेदी करून दूध व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय तो सुमितजी पन्नू यांच्या डेअरी फार्मचा. त्यांचे मालक इथे माझ्याबरोबर आहेत, त्यांना डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करा. 24 घंटे त्यांचा दिवसा रात्री फोन चालू असतो, कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला म्हशी आवडतील तशा पद्धतीच्या घ्यायला हरियाणामध्ये या. हा व्हिडिओ इथेच संपवतो. पुढे अनेक असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तोपर्यंत जय महाराष्ट्र.